नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील भंडारा येथील भाजपाचे माजी खासदार shishupal patle यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र भाजपासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. काँग्रेसमध्ये प्रवेशाची घोषणा करताना त्यांनी नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे, असे त्यांनी म्हटले. भंडारा भाजपाचे माजी खासदार shishupal patle यांनी जड अंतःकरणाने पक्ष सोडल्याबद्दल दुःख व्यक्त केले आहे. तसेच महाराष्ट्र भाजप अध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे राजीनामा दिला आहे. ते म्हणाले की आता भाजपामधील अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचे गुण युग संपले आहे. भंडारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले पटले यांनी दोन हजारच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात पोवार समाजाचा मोठा चेहरा मानला जातो. विधानसभा निवडणुकीपूर्वी पटले यांचा राजीनामा हा भंडारा येथील भाजपासाठी मोठे नुकसान असल्याचे राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे. shishupal patle यांच्या विधानसभा मतदारसंघाबरोबरच भंडारा जिल्ह्यातही त्यांची लोकसंख्या चांगलीच आहे. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार प्रफुल्ल पटेल यांचा पराभव करून पटले मोठे नेते बनले. दोन हजार नऊच्या त्यांना म दोन हजार नऊमध्ये त्यांना दुसऱ्यांदा ही जागा जिंकता आली नाही. महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण जागांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता. सध्या सत्ताधारी महायुतीकडे एकशे अठरा तर विरोधी प- महाविकास आघाडीकडे अठ्याहत्तर जागा आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.